नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. समाजवादी पार्टी युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांनी दिली नगरपरिषद मुख्य अधिकारी मुख्य प्रशासक यांना चेतावणी. आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नगरपरिषद नांदुरा मुख्याधिकारी मुख्य प्रशासक यांना निवेदन देऊन लेखी स्वरूपात चेतावणी देण्यात आले की दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत खालील मागण्या पूर्ण करण्यात आले नाही तर नाईलाज समाजवादी पार्टीच्या वतीने डफळे बजाव जनाजा उठाव नगरपालिका जगाव असे मोठे आंदोलन छेडणार आहे. आंदोलनाची संपूर्ण जबाबदारी नगरपरिषद प्रशासन याची राहणार. एक नांदुरा गैबी नगर शाहीन कॉलनी येथे नियमित घंटागाडी कर्मचारी पाठवण्यात यावे. दोन नांदुरा शहरातील अनेक मुस्लिम कुटुंबांना घर नसल्यामुळे अनेक कुटुंब बेघर आहे, तरी त्या सर्व बेघर मुस्लिम कुटुंबांना शासकीय घरकुल योजना अंतर्गत घरकुल तात्काळ मंजूर करण्यात यावी. तीन नगरपालिका हद्दीमध्ये मुस्लिम समाज करिता कब्रस्तान करिता असलेली जागा कमी पडत असल्यामुळे नवीन जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागण्या करण्यात आले आहे. निवेदन युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांच्या नेतृत्वात देण्यात आले. यावेळी उपस्थित समाजवादी पार्टी कार्यकर्ता व पदाधिकारी: एक अझहर मिर्झा, दोन तोसिफ बिल्डर, तीन शेख नदीम भाई, चार मुशरफ शाह, पाच तोसिफ खान, सहा अफरोश कुरेशी, सात मोहम्मद सोहेल, आठ शेख समीर, नऊ शेख अरबाज व इतर कार्यकर्ते व मित्रमंडळी यांच्यासोबत निवेदन देण्यात आले.
पार्टी. आज आम्ही नांदुरा नगरपालिकामध्ये निवेदन देण्यात आलो. निवेदन म्हणजे एक आम्ही इंटिमेशन देण्यात आलो नगर परिषदला, कारण की मागील काही वर्षापासून नगर परिषद हे मुस्लिम बस्तीचे जाणून बुजून अनदेखी करत आहे. आम्हाला त्यासाठी त्या नांदुरा शहरात विविध समस्या मागणी तत्काळ मा मार्गी लावण्यासाठी आज आम्ही निवेदन दिले आहे. निवेदनचे प्रमुख माग मागणी आहे की नांदुरा नगरपालिका हद्दीतील गैबीनगर या नावाने ओळखल्या जाणाऱ्या भागामध्ये नपमकडून पिण्याच्या पाणीकरता येत असलेला पाणीपुरवठा खारा पाण्याचा होत असल्यामुळे परिसरात नागरिकांना विविध आरोग्य समस्या व पोटाचे विकार होत आहे. गैबीनगर भागामध्ये नपमकडून नियमित घंटा गाडी येत नाही, त्यामुळे संपूर्ण गैबीनगर शाहीन कॉलनी परिसरामध्ये ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग व घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. त्यामुळे सुद्धा लोकांच्या आरोग्याचा विपरीत परिणाम होत आहे. तसेच आमच्या भागामध्ये येण्या जाण्याकरिता असलेल्या पुला पुलाचे दोतर्फे पददिवा नसल्यामुळे परिसराच्या रात्रीच्या वेळी संपूर्ण अंधार अंधार असतो. त्यामुळे परिसरात महिला, वृद्ध यांना येण्या जाण्यासाठी अतिशय अडचण होत असून रात्री वे वेळी परिसरात भीतीचे वातावरण असते. तसेच पैसा देण्या जाण्याकरिता असलेल्या पुलाजवळ नेहमी हिंदू मुस्लिम समाजाच्या लोकांचा वाद राहत असल्यामुळे त्या ठिकाणी अनेक वेळा लहान सहान कारणावर विवाद होत असतात. त्यामुळे भविष्यात त्या ठिकाणी मोठा वाद होऊ नये व जातीय दंगल होऊ नये म्हणून कायदा सुव्यवस्था निर्माण होऊ नये म्हणून त्या ठिकाणी लवकर तत्काळ सीसी फुटेज बसवण्यास बसवण्याची मागणी करण्यात आलेली आहे. यानंतर मागणी करण्यात आलेली आहे की नांदुरा शहरातील अनेक कुटुंब हक्का अनेक मुस्लिम कुटुंबांना हक्काचे घर नसल्यामुळे अनेक कुटुंब आजही बेघर आहे. तरी सर्व बेघर मुस्लिम कुटुंबांना शासकीय घरकुल योजना अंतर्गत घरकुल मंजूर करण्यात यावे. नगर त्यानंतर मागणी करण्यात आली आहे की नगरपालिका हद्दीमध्ये मुस्लिम समाजाकरता कब्रस्तान असलेली जागा कमी पडत असल्यामुळे नवीन नवीन कब्रस्तानकरिता जागा उपलब्ध करून देण्यात यावी. या मागणीसाठी अमोनिया याच्या अगोदर बी वारंवार नगर परिषदकडे आम्ही पाठपुरावा करत आहोत, मागणी करत आहोत. जाणून बुजून नगर परिषद नांदुरा नगर मुख्य अधिकारी मुख्य प्रशासक हे जाणून बुजून मुस्लिम बस्तीची अनदेखी करत आहे व त्यांच्या समस्या सोडवण्यात कोणताही त्यांचा त्या ते दुर्लक्ष करत आहे. म्हणून आम्ही ना या आखरी निवेदनद्वारे आम्ही ना त्यांना चेतावणी दिलेली आहे की आमच्या मागण्या तत्काळ मागण्या कर लाव मार्ग लावण्यात आल्या नाही तर नाईलाज आम्ही दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी गैबीनगर पुलापासून सायंकाळी दहा वाजता समाजवादी पार्टीच्या वतीने मोठ्या संख्येने डफले बजाव आंदोलन, डफले बजाव जनाजा उठाव नगरपालिका जगाव. जी नगरपालिका कुंभकर्णची नींद झोपलेली आहे, जेव्हा जेव्हा मुस्लिम बस्तीच्याकडे दुर्लक्ष होत आहे तेव्हा जेव्हा मुस्लिम बस्तीचे कामं जे त्यांच्याकडे आम्ही निवेदनद्वारे सादर करतो, मागण्या करतो, ते दुर्लक्ष करत आजपर्यंत कोणतेही काम नगरपालिका मुस्लिम बस्तीकडे दुजा भावाने पाहत आहे. म्हणून आम्ही त्यांना कुंभकर्णची नींद जागण्यासाठी समाजवादी पार्टीच्या वतीने चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी एक मोठं आंदोलन छेडणार आहोत आणि त्या आंदोलनाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे डफले बजाव जनाजा उठाव आणि नगरपालिका जगाव असा होणार आहे. त्याचे सर्वत्र जबाबदार नगर प्रशासन, कायदा व्यवस्था बिघडल्याचे सर्व जबाबदारी नगर प्रशासन राहणार.
वेळ केले आणि हे जे मागणे आहे तुमचं पूर्ण क झाले की नाही झाले आतापर्यंत?
समाजवादी समाजवादी पार्टीच्या वतीने दोन ते तीनदा हे मागण्या केलेल्या आहेत. नागरिकांनी हजारोच्या संख्येने हे मागण्या केलेल्या आहेत. आमचे विद्यमान आमदार जे चैनसुख संचेती आहे त्यांचे त्यांच्या जनता दरबार तरी बी हे मागण्या मा केलेल्या आहे. आजपर्यंत तो जनता दरबार फक्त प्रशासनाने आणि पब्लिसिटीसाठी ठेवलेला प जनता दरबार होता, कारण की आजपर्यंत त्यांना केलेल्या निवेदनाचे बी पाठपुरावा कोणतेही आजपर्यंत प्रशासनाकडून प्रशासन यांच्याकडून कोणतीही कारवाईची सुरुवात झालेली नाही आहे.
याच्यावर कारवाई नाही झाली तर मग आपण काय करणार?
आम्ही चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी एक मोठं आंदोलन करणार आहोत. डफले बजाव जनाजा उठाव आणि नगरपालिका यांना कुंभकर्णची नींदमधून जगाव. ते आता म्हणून मी शब्द करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.